उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो. लाखोंच्या संख्येत साधू संत भाविक या ठिकाणी येत असतात. त्यांची सुरक्षा पाहणे, त्यांना कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ नये ही तेव्हा सरकारची जबाबदारी असते. भारतीय स्वातंत्र्यानंतर जेव्हा पहिला कुंभमेळा प्रयागराज येथे भरला तेव्हाही मोठ्या संख्येने लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित होते. मात्र तेव्हा घडलेली एक गंभीर घटना आजही आठवली की अंगावर काटा येतो. तेव्हाच्या कुंभमेळ्यात एकाच दिवशी एक हजारहून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. याचे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याशी काय कनेक्शन होतं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये स्वतंत्र भारतातील प्रयागराज म्हणजेच तेव्हाचा अलाहाबाद येथे कुंभमेळा प्रथमच आयोजित केला जाणार होता. प्रयागराज म्हणजे पंडित नेहरूंचं जन्मस्थान, त्यामुळे कुंभमेळ्याला हजेरी लावण्यासाठी नेहरू हे आधीपासूनच उत्सुक होते. परंतु नेहरूंच्या एका निर्णयामुळे प्रयागराजमध्ये मृतांचे अक्षरशः ढीग तयार झाले. मौनी अमावस्येच्या दिवशी दुसऱ्या शाही स्नानाला उपस्थित राहण्याचा निर्णय हा तेव्हा त्यांना महागात पडला. काँग्रेस सरकारने ही घटना दडपण्याचा अतोनात प्रयत्न केला. एक हजार लोक मृत्युमुखी पडल्याच्या घटनेचे वास्तव दडपण्याचा प्रयत्न झाला. मात्र सत्य कधी लपत नाही, कधी ना कधी ते समोरच येतं. आनंद बाजार पत्रिकेच्या एका पत्रकारामुळे ही घटना उघडकीस आली. पुरावा म्हणून त्यांनी आपल्या वृत्तामध्ये छायाचित्रेही छापलेली आपल्याला पाहायला मिळतील. असे असतानाही ही घटना लपवण्याचा काँग्रेसवाल्यांनी सर्व शक्तीनिशी प्रयत्न केला होता. दिनांक तीन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न रोजी पंडित नेहरू हे मौनी अमावस्येच्या दिवशी प्रयागराजला पोहोचले. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हेही तेव्हा त्यांच्यासह होते. सकाळी साधारण सव्वा दहाच्या सुमारास त्यांची गाडी त्रिवेणी रोडवरून आली आणि ती किला घाटाच्या दिशेने निघाली. यावेळी नेहरूंना पाहण्यासाठी मोठी गर्दी जमल्याने मेळ्यामध्ये येणारी गर्दी आणि मेळ्यातून बाहेर पडणारी गर्दी ही समोरासमोर आली आणि त्यामुळे मोठी चेंगराचेंगरी झाली. आनंद बाजार पत्रिकेचे छायाचित्रकार एन एन मुखर्जी यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली छायाकृती या मासिकात प्रकाशित केलेल्या त्यांच्या आठवणींमध्ये या गोष्टी सविस्तरपणे सांगितल्या आहेत. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीची भीषणताही त्यांच्या छायाचित्रानेच समोर आणली. एक हजारहून अधिक जण मृत्युमुखी पडले तर दोन हजारहून अधिक जण हे गंभीर जखमी झाले होते. मासिकात त्यांनी पुढे असेही लिहिलंय की ही घटना घडूनही घटनास्थळापासून दूर असलेले काही उच्चपदस्थ अधिकारी दुपारी चार वाजेपर्यंत शासकीय निवासस्थानी चहा नाश्ता करण्यात व्यस्त होते. त्यांना या अपघाताची काडी मात्र माहिती नाही. हे प्रकरण आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचू नये म्हणून तत्कालीन काँग्रेस सरकारने यास फेटाळण्याचा प्रयत्न केला. या मृतांवर नंतर सामूहिकरित्या अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौशांबी येथील जाहीर सभेत या घटनेचाही उल्लेख केला होता. आता होत असलेल्या महाकुंभामध्ये कोट्यवधींच्या संख्येत भाविक प्रयागराज येथे येण्याची शक्यता आहे. परंतु यावेळी योगी सरकारने केलेले नियोजन आणि भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने केलेला विचार हा पाहता कुठलीच वाईट परिस्थिती कुंभमेळ्यात उद्भवणार नाही यात शंका नाही. एन एस जीच्या शंभर कमांडोंनी महाकुंभाच्या सुरक्षेची जबाबदारी आपल्या हाती घेतली आहे.
आधुनिक शस्त्रे आणि साधनसामग्रीने सुसज्ज असलेले एन एस जीचे जवान हे महाकुंभाच्या सुरक्षेत तैनात आहेत. त्यांच्याकडे एक हेलिकॉप्टर देखील आहे की ज्यामुळे त्यांना कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत पुरवता येईल. महाकुंभातील दहशतवादी कारवायांबाबतही विशेष दक्षता घेण्यात येत आहे. एन एस जीचे आणखी दोन संघ हे येणार असल्याची सध्या माहिती आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.